गाऊ डोळे भरून देवाला पाहू, हे गाव हा सारा रंगून गेला न गणपती माझा नाचत आला. हे पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला.
हे माथ्याशी मुकुट सोन्याचा, हा देव कोणाचा? माथ्याशी मुकुट सोन्याचा, हा देव कोणाचा? माथ्याशी मुकुट सोन्याचा.
मित्रांनो, आणखी बाप्पांचं दर्शन घेऊयात. बघा आपण कुठे आलो, जठारपेठ चौक मध्ये. आधी बाप्पांचं दर्शन घेऊन घेत. खूप सुरेख आणि भव्य दिव्य अशी साक्षात्कार बाप्पांच्या मूर्तीचा घरी बसलेले माझे सगळे प्रेक्षक वर्ग बघतायत आणि आपण आहोत जठारपेठ चौक मध्ये. नवयुवक गणेश उत्सव मंडळ वर्ष 50 जठारपेठ चौक आणि आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष माननीय शंतनू काशीद. सर, 50 वर्ष झालेली आहेत आणि मूर्ती अगदी सेम तुम्ही अशी सांगता आहे की याच्यामध्ये कुठला बदल तुम्ही केलेला आहे?
मॅडम, प्रत्येक वर्षी आमच्या मूर्तीत हा वेगवेगळा बदल असतोच. आम्ही स्पेशली गणपतीच्या मुखावर जास्त काम करतो, कारण तिथनंच गणपती बाप्पा हा सगळ्यांना आवडतो आणि याच्या कलरिंगवर पण खूप चांगलं काम केलं जातं. आमचे मोठे बंधू मनीष भाऊ फोकमारे हे सगळे या गोष्टीकडे अगदी जातीने लक्ष देतात आणि खूप चांगल्या प्रकारे ते प्रत्येक वर्षी मूर्तीला एक वेगळं रूप देण्याचा प्रयत्न करतात आणि आम्ही त्यात सक्सेसफुल पण झालेलो आहे.
मूर्ती आपल्या कुठून तुम्ही परचेस करता ही?
ही मूर्ती अकोल्यावरूनच आमचे मूर्तिकार आहेत, त्यांचं नाव पण इथे लिहिलेलं आहे, बबलू नारायण म्हणून. हा, ते अगदी मनापासून चांगली मूर्ती आमच्यासाठी तयार करतात.
तयार करतात.
येस.
अच्छा. आणि 50 वर्षापासून त्यांच्याच कडनं अगदी मूर्तीचं
नाही मॅडम, आम्ही बरेच मूर्तिकार चेंज केले, जे लेटेस्ट आणि चांगले असतात त्यांच्याकडनं आणतो.
चेंज केलं. बरं, यावर्षी बाप्पांमध्ये कुठला असा बदल झालेला आहे की तो वेगळा तुम्ही मूर्तीला स्वरूप दिलेला आहे, साकारलेला आहे असं काही?
यावर्षी प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे हे बनवतो.
RRCच्या माध्यमातून आपले जे प्रेक्षक वर्ग बघता आहेत आणि बाप्पांचं साक्षात दर्शन सुद्धा घेत आहेत, तुम्ही काय आव्हान द्याल त्यांना?
फक्त मी प्रत्येक प्रेक्षकाला एकच आव्हान देईन की त्यांनी मनापासून प्रत्येक वर्षी याच एकोप्याने आणि याच समाजभावनेने प्रत्येक वर्षी गणपतीचा 11 दिवसाचा सण हा साजरा करावा आणि आणखी मोठ्या प्रकारे साजरा करावा, जेणेकरून आपल्या समाजाचा, आपल्या धर्माचा प्रसार हा पूर्ण जगभरात पसरवता येईल.
खूप सुंदर संदेश दिलेला आहे. एकोपाने येऊन हा गणेश उत्सवाचा महोत्सव 11 दिवसाचा नक्कीच साजरा करायला पाहिजे.
गणपती बाप्पा
मोरया!
मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन सोबत, RRC news Akola.
Ganpati Bappa.